भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरळसेवा भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. पंच्याहत्तर हजार मेगा भरती शासनाने घोषणा केलेली होती, तर ती पदे कुठे गेली? तर मित्रांनो, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, उमेदवारांचा प्रश्न आहे, त्यामुळे संपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहेत, कोणत्या कोणत्या भरती प्रक्रिया येणार आहेत भविष्यकाळामध्ये. ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून और नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर बघू शकता दोन वर्षापूर्वी झाली होती पंच्याहत्तर हजार पदांची घोषणा. तर राज्यात सत्तेवर आलेल्या महायुती सरकारने दोन हजार बावीसमध्ये पंच्याहत्तर हजार शासकीय भरतांची पदांची घोषणा केली होती, पण या घोषणेची पूर्तता अद्याप होताना दिसत नाही. आता विधानसभा निवडणुका तोंडावर आल्याने ही पूर्तता होईल अशी शाश्वती विद्यार्थ्यांना नाही. सरकारमध्ये जवळपास पावणे तीन लाख पदे रिक्त आहेत. सरकारने दोन हजार बावीसमध्ये त्यातील पंच्याहत्तर हजार, बघू शकता मित्रांनो किती, पंच्याहत्तर हजार जी पदे आहेत ती पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसपर्यंत भरण्याची घोषणा केलेली होती. मात्र त्या दृष्टीने भरतीचा जो ठोस निर्णय होता तो ठोस निर्णय आणि जलद कार्यक्रम राबवण्याची आवश्यकता असताना शासनाच्या विविध विभागांनी घातलेल्या घोटाळ्यामुळे बघा घोटाळ्यामुळे पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसची डेडलाईन उलटून अकरा महिने होत असले तरी ही घोषणा पूर्ण झाली नाही. आता या शासनाच्या पंधरा विभागांच्या भरती प भरतीच्या ज्या जाहिराती आहेत त्या अजून प्रसिद्ध झाल्या नाहीत. तर बघा पुन्हा आचारसंहिता बघा, लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे भरती प्रक्रिया पूर्ण थांबली होती. आता विधानसभा परिषदेत चार जागांची निवडणूक होत असल्याने पुन्हा भरतीला ब्रेक लागेल. आता सव्वीस जूनला विधानसभा परिषद बघा विधान परिषदेच्या निवडणुका आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो त्यामध्ये मतदान असल्याने हा महिना आचारसंहिताचा असणार आहे. त्यानंतर बघा सप्टेंबरच्या सप्टेंबरच्या मध्यावर राज्यातील विधानसभा निवडणुका घोषित होऊन आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे रखडलेली भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी साधारण अडीच महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. तर कोणत्या कोणत्या जाहिराती रखडलेल्या आहेत बघा, उमेदवार कोणत्या प्रतीक्षा करत आहेत तर जाहिरातींची. तर बघा मित्रांनो, संयुक्त पूर्वपरीक्षा जाहिरात, सामाजिक न्याय विभाग, नगर परिषद, नगरपंचायत, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळ, वित्त व लेखा कोषागार विभाग, जालना महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिका, अहमदनगर महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, चार कृषी विद्यापीठ बघा जाहिरात, महाबीज महामंडळ आणि महाराष्ट्र वखार महामंडळ. बघा मित्रांनो, एवढ्या प्रकारच्या जाहिराती तुम्हाला मी सांगितले की एवढ्या प्रकारच्या जाहिराती येणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, एवढ्या प्रकारच्या जाहिराती प्रतीक्षा आहेत विद्यार्थ्यांना. घोषणा केलेली होती पंच्याहत्तर हजार मेगा भरतीची, परंतु मित्रांनो पंच्याहत्तर हजारमधून फक्त अठरा हजार प्लस भरती झाली होती फक्त कशाची मित्रांनो, पोलीस भरती झाली होती. ठीक आहे, त्यामुळे बघा बाकीची पदे कुठे गेले असा विद्यार्थ्यांचा उमेदवारांचा प्रश्न आहे. तर लवकरात लवकर तुम्ही राहिलेली पदे जाहीर करा. आणि बघा मित्रांनो, बिहारमध्ये महत्त्वाची अपडेट आहे. बिहारमध्ये शहाण्णव लाख शहाण्णव लाख पदे सरकारने मंजूर केलेली आहेत. ठीक आहे, बिहार सरकारने. त्यामुळे बघू शकता तुम्ही की अदर राज्यांमध्ये होऊ शकतं तर महाराष्ट्रामध्ये का लवकर जाहिरात येत नाही असा उमेदवारांचा प्रश्न आहे आणि सर्वांचा हा प्रश्न आहे मित्रांनो. त्यामुळे बघा आता हे नवीन सरकार काय निर्णय घेतं, कारण सर्वांची त्याच्याकडे वाटचाल लागलेली आहे, ठोस निर्णय घ्यायला सर्वांची प्रतीक्षा लागलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, जे बी मी व्हिडिओ बनवत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच आपल्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.